नमस्कार, मी रमेश मोरे, मोरबा जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदेसाठी शिवसेना पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मला मिळाली आहे. मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मला या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची अडचण किंवा कोणत्याही पद्धतीची अटीतटीची निवडणूक असं काही वाटत नाही. त्याचं कारण असं, मागच्या सात वर्षापूर्वी माझी मिसेस त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची सदस्य होती आणि या मोरबा जिल्हा परिषद गटातून त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आलेली होती. निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये मग रस्ते असतील, पाणी असेल, गटारे असेल, स्मशानभूमी असेल, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते असतील किंवा संरक्षण भिंती असतील, यांसारखी अनेक विकासाची कामं त्या ठिकाणी करण्यामध्ये आरती मोरे यांच्या माध्यमातून रमेश मोरे हे नेहमी आग्रही राहिलेले लोकांनी पाहिलेलं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर लोकांना फार काही अपेक्षा नसतात, परंतु लोकांचा जेव्हा एखादं साधं सो गोष्ट असेल किंवा साधा प्रश्न असेल, मग तो तहसील ऑफिसला त्यांना काय अडचण असेल, प्रांत ऑफिसला काय अडचण असेल, पोलीस स्टेशनला काय अडचण असेल आणि त्यापेक्षा पलीकडे जाऊन सरकारी हॉस्पिटलला त्यांना जर का मदत लागली असेल तर नेहमीच रमेश मोरे हा लोकांच्या मदतीसाठी धावून गेलेला हे लोकांनी पाहिलेलं आहे. खरं सांगायचं म्हटलं तर लोकांच्या सुखदुःखामध्ये सर्वात प्रथम आणि आग्रही असणारा रमेश मोरे आज जर निवडणुकीला सामोरे जात आहे तर निश्चितपणे माझा विश्वास आहे की या ठिकाणची जनता, या ठिकाणचे मतदार सुज्ञ आहेत. केलेल्या कामाचा आणि मदत केलेल्या मदतीचे परतफेड म्हणून मला निश्चितपणे ते मतदान रूपी आशीर्वाद देऊन ते जिल्हा परिषदेवरती पाठवतील असा माझा ठाम विश्वास आहे. पण जिल्हा परिषदेवर पाठवल्यानंतर विकासाची कामं तर होतच राहणार आहेत, पण त्या पलीकडे जाऊन या भागामध्ये जो खरा प्रश्न आहे तो म्हणजे असा की या भागामध्ये डोंगराळ भाग असल्यामुळे, काही ठिकाणी सपाटी असल्यामुळे त्या ठिकाणी दुसरा काही उद्योग किंवा रोजगाराची काही साधनं उपलब्ध नाहीत. त्यामुळे या भागातला मतदार किंवा या भागातील लोक, या गावातील अनेक कुटुंब मग मुंबई असेल, पुणा असेल, सुरत असेल, अशा ठिकाणी कामाच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्ताने त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता या निवडणुकीला सामोरे जात असताना या ठिकाणचे मतदार हे मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा सुरतमध्ये रोजगारानिमित्ताने गेलेले आहेत. परंतु येत्या काळामध्ये तरुणांसमोर मोठा बेरोजगारीचा प्रश्न आहे. तर माझ्या माझे जो अजेंडा आहे त्या अजेंड्यामध्ये सर्वप्रथमचा प्रश्न असा आहे की आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, गोरगरिबांचे कैवारी आणि आमच्या सर्वांचे दैवत सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आणि शिवसेना पक्षाचे उद्योगमंत्री या ठिकाणी सामंत साहेब आहेत, यांच्या माध्यमातून या ठिकाणी एम I D सीचा प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून.
स्थानिक लोकांना या ठिकाणी येथेच रोजगार मिळून इथेच कसं त्यांना रोजगार निर्मिती करून राहता येईल याकडे प्राधान्य देण्याचा माझा मानस आहे. त्यामुळे लवकरात लवकर एम I D सीचा प्रस्ताव भरतशेठच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्या संदर्भातली चर्चा सन्माननीय नामदार कॅबिनेटमध्ये भरतशेठ गोगावले यांच्याकडे प्राथमिक झालेली आहे. निवडणुकीनंतर तात्काळ त्या ठिकाणी कार्यवाहीला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मी एवढंच सांगतो, कारण मी सात वर्ष येथे असणाऱ्या लोकांच्या सुखदुःखामध्ये नेहमीच आग्रही राहिलेलो आहे आणि केलेली विकासाची कामं आणि पुढे करणार हा लोकांचा ठामपणे माझ्यावरती विश्वास आहे. जेव्हा जेव्हा मी लोकांना आता मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी गाव भेटीला जातोय किंवा वैयक्तिक भेटीला जातोय, त्यावेळी लोक त्या ठिकाणी ठामपणे सांगतात, तुम्ही काही काळजी करू नका, निश्चिंत राहा, कारण तुम्ही केलेले कामं किंवा तुम्ही केलेला विकास हा आम्ही कदापि विसरणार नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेवरती मोरबा गटातून या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा मी या ठिकाणी ठाम विश्वास व्यक्त करतो. या ठिकाणी विश्वास व्यक्त करताना मी या ठिकाणी माझ्या सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना नम्रपणे हात जोडून कळकळीची विनंती करतो की येत्या सात तारखेला मतदान केंद्रावरती जाऊन जिल्हा परिषदेसाठी मला म्हणजे मोरे रमेश पांडुरंग यांच्या समोरच्या धनुष्यबाणासमोरील निळं बटन दाबून मला जिल्हा परिषदेवरती प्रचंड मताने विजयी करा. त्याचप्रमाणे पंचायत समितीमध्ये असणारा पदरत ज्ञानदेव मारुती, त्याचप्रमाणे दुसऱ्या पंचायत समितीसाठी मोरे पल्लवी विजय यांच्याही धनुष्यबाणासमोरचं चिन्ह दाबून त्यांनाही पंचायत समितीवरती मोठ्या मताधिक्याने पाठवा, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती करतो.